एवढा तुमचा माज, एवढी सत्तेची मस्ती आहे, ती मस्ती बच्चू भाऊ तीनच शेतकऱ्याच्या पोरांनी आम्ही अजित पवारची मस्ती पुण्यात जाऊन उतरवली, एक लक्षात घ्या. राज्याचा नालायक कृषी मंत्री बदला म्हणून आम्ही पत्ते त्या ठिकाणी हिबाळले त्या राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षासमोर, परंतु राष्ट्रवादीच्या लोकांनी आमच्यावरती हल्ला केला.
कर्ज भरायचंच नाही. आमचे जेवढे बिल्लेवाले इथं असतील यांनी बी लई कर्ज घेतलेले आणि भरीतच नाही, कोणी वसुलीला येत नाही. वसुलीला आलं की दांडकं घेऊन उभं राहतो बिल्लेवाला आणि काय तुझ्या बापाची हिंमत असेल लावात म्हणते. कशाला पाहिजे कर्ज? ठोकून काढा. वसुलीला येणारा कुणी बी असो, तो वसुली अधिकारी असो, बँकेचा कुणी मोठा साहेब असो, बँकेचा चेअरमन असो, नाही तर पोलीस अधिकारी असो, हातात दांडका घेऊन त्याच्यासमोर उभं राहायची तुम्हाला तयारी करावं लागणार आहे.
शरद जोशींनी एकच नारा दिला होता, पिकला तवा लुटलं, देणं घेणं फिटलं. कर कर्जा नहीं देंगे, बिजली का बिल भी नहीं देंगे. आणि कर्ज वसुली अधिकारी आणि पुढाऱ्यांना गावबंदीचे बोर्ड आजही नांदेड जिल्ह्यातल्या गावागावात आहे. कोणी विसरला असेल तर मला माहीत नाही, पण शेतकरी संघटनेचं ज्या ज्या गावात केडर आहे तिथं कोणताही वसुली अधिकारी आजही येत नाही. आदरणीय व्यासपीठ आणि येथे जमलेल्या शेतकरी भावांनो, माय बहिणींना यायला वेळ नाही, कारण की आपल्या घरात शेतकऱ्यांनी जे पिकवलेलं धान्य आहे ते गोळा करून नाही सडून गेलं, त्याच्यासाठी रडण्याची वेळ घरच्या माय माऊलीला आलेली आहे. मी इथं काय तुमचा उपकार करायला आलेली नाहीये. आणि ह्या नांदेड जिल्ह्यातल्या प्रत्येक जिथं जिथं शेतकरी संघटनेचा बोर्ड आहे त्या गावात माझी सभा झालेली आहे. जे नवीन पोर असेल त्यांना माहीत नसेल, पण शरद जोशींचं 1980 पासूनचं आंदोलन परत सुरू करावं लागतं. शरद जोशींनी एकच नारा दिला होता, पिकला तवा लुटलं, देणं घेणं फिटलं. कर कर्जा नहीं देंगे, बिजली का बिल भी नहीं देंगे. आणि कर्ज वसुली अधिकारी आणि पुढाऱ्यांना गावबंदीचे बोर्ड आजही नांदेड जिल्ह्यातल्या गावागावात आहे. कोणी विसरला असेल तर मला माहीत नाही, पण शेतकरी संघटनेचं ज्या ज्या गावात केडर आहे तिथं कोणताही वसुली अधिकारी आजही येत नाही. शरद जोशींनी सांगितलं तर मला लई सरळ भाषा येत नाही, 5 353 ओपन हे फरक पडत नाही. माझ्या घरी स्वयंपाकाला बाई हे रिकामीच आहे मी. तुम्ही म्हणले आजपासून बसा, काही फरक पडत नाही. फक्त इथं राजकारण करणाऱ्यांना घुसू देऊ नका. दुसरं म्हणजे.
जिल्हा परिषद पंचायत समितीचं राजकारण करणाऱ्यांनी शेतकऱ्यांचं वाटोळं केलेलं आहे. त्या शेतकऱ्यांचं वाटोळं करणाऱ्या सरकारला तुम्हाला धारावर धरावं लागतं. गोदाकाठचा पूर काय नवीन गोष्ट आहे का हो? 40 वर्षापासून गोदाकाठचा शेतकरी या परिस्थितीला तोंड देतो. मग ठरवून शेतकऱ्याला गरीब, दरिद्री आणि कर्जबाजारी ठेवायचंय का? या सगळ्या परिस्थितीला सरकार जबाबदार आहे आणि सरकार कुणाचंही असू, ते शेतकऱ्यांचे कत्तलखाने म्हणून आजकाल काम करायला लागलं. या सगळ्या परिस्थितीची जाणीव ठेवून तुम्हाला आम्हाला, मला तर वाटतं ना दादा, सॉरी, म्हणजे आपण आता उपोषण करू नये बच्चू भाऊला पण मला त्यांची माझी त्या दिवशी पुण्यात पण भेट झाली. आपण आपल्या किडण्या खराब करून घेऊ नये. शरद जोशींनी सांगितलं होतं, आपण नांगर आकारणारे लोक आहे. नांगराच्या फाळाच्या तलवारी करून एकेकाचा खून करायची वेळ आलेली आहे. अरे, घरच्या माय माऊलीला खायला नसल आणि यांच्या बायका कुठं कुठं टीव्हीवर जाहिराती करत असल, शरम वाटायला पाहिजे. आपल्या कपाळाचं कुंकू पुसण्याचं काम जर हे सरकार करत असेल तर शेतकरी संघटना, महिला आघाडी म्हणून तुम्ही जिथं बोलवाल तिथं मी तुमच्या सोबत आहे, एवढंच बोलते, थांबते. धन्यवाद.
मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या बंधू भगिनींनो, गोदा माय, गोदावरी ही आपली माता आहे आणि या गोदावरीच्या पाण्यावरती आपण अनेक पिढ्या आपल्या जगल्या आणि आपल्या अनेक पिढ्यांनी हे राज्य, हा देश पोसलेला आहे. आपले या राज्यातल्या जनतेवरती उपकार आहेत आणि गोदामाईचे आपल्यावरती उपकार आहेत. परंतु का कोणाला माहीत, 8-10 वर्षातून एकदा गोदामाईचा कोप होतो आणि आपली हाताशी आलेली पिकं जातात, आपली जनावरं जातात, गोठे वाहून जातात, घरं पडतात, प्रपंच उद्ध्वस्त होतात. आपल्याला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष झाली आणि या 75 वर्षात या परिस्थितीमध्ये काहीच बदल झाला नाही. अजूनही तीच नुकसान होत आहे. पुन्हा नुकसान भरपाईसाठी तीच आंदोलनं करावी लागतात आणि सरकार तशाच पद्धतीने शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसत आलेले आहेत, कारण आपण हे सहन करीत आलेलो आहोत. भावांनो, आता सहन करायचं सोडून द्या. ज्यांनी सत्ता उपभोगली आणि या सत्तेचा माज करतायत, एकदा त्यांना तुमच्या एकजुटीचा हिसका दाखवायची गरज आहे. मतपेटीतून हिसका दाखवणं आता शक्य नाही, कारण मतपेट्याच मॅनेज होतात. आता यांना परत एकदा रस्त्यावरती हिस्सा दाखवायची गरज आहे.
एकनाथ भाऊ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळेला तुम्हाला 3 हेक्टरला नुकसान भरपाई मिळत होती आणि ती सुद्धा 13,800 रुपये दर हेक्टर प्रमाणे मिळत होती. आणि तुमचे लाडके भाऊ देवा भाऊ आता सत्तेमध्ये आले आणि 3 हेक्टर ऐवजी 2 हेक्टर केलं आणि 13,800च्या ऐवजी 6,800 रुपये तुमची नुकसान भरपाई केली. काय कारण होतं? तिजोरीत पैसे नाही का? तिजोरीत पैसे नाही तर यांचे पगार बंद करा. कशाला पाहिजेत आमदारांना पगार आणि इतके मोठे भत्ते, लाखो रुपये दर महिन्याला यांच्यावरती खर्च करतात, काय कारण आहे? हा सवाल आपल्याला आता विचारायची वेळ आलेली आहे भावांनो. जिथं जिथं तुमचा खिसा कापता येईल तिथं यांनी खिसा कापला. विम्याचा प्रश्न मोठा आहे, तुमचे इतक्या नेहमीच नुकसानी होतात. नांदेड जिल्ह्यामध्ये कधी ओला दुष्काळ, कधी सुका दुष्काळ, कधी पूर, कायमच तुमच्यावरती संकट आहे. आणि मग तुमच्या झालेल्या नुकसानीचं भरपाई देण्यासाठी विम्याची योजना होती, त्याच्यामध्ये अनेक ट्रिगर होते. जर पावसाचा खंडाचा काळ वाढला, जर जास्त पाऊस झाला, कमी पाऊस झाला, वारा जास्ती झाला, असे अनेक ट्रिगर त्यांनी काढून टाकले आणि फक्त पीक कापणी प्रयोगावरती आणून ठेवलं. याच्यातून तुम्हाला घंटा बी मिळत नाही. ही परिस्थिती तयार झालेली आहे. याच्यातून आपल्याला बाहेर पडायचं असेल तर राजकारण बाजूला ठेवून आपली ही एकजुटीची ताकद आपल्याला दाखवून द्यावं लागणार आहे, तरच सरकार हादरणार आहे, नाहीतर नाही. कर्जमाफीसाठी आंदोलन सुरूच आहेत. भावना कशाला आंदोलन करता कर्जमाफीसाठी? कर्ज भरायचंच नाही. आमचे जेवढे बिल्लेवाले इथं असतील यांनी बी लई कर्ज घेतलेले आणि भरीतच नाही, कोणी वसुलीला येत नाही. वसुलीला आलं की दांडका घेऊन उभं राहतो बिल्लेवाला, आणि काय त्या बापाची हिंमत असेल तुला हात म्हणते. कशाला पाहिजे कर्जमाफी? ठोकून काढा. वसुलीला येणारा कुणी बी असो, तो वसुली अधिकारी असो, बँकेचा कुणी मोठा साहेब असो, बँकेचा चेअरमन असो, नाही तर पोलीस अधिकारी असो, हातात दांडका घेऊन त्याच्या समोर उभं राहायची तुम्हाला तयारी करावी लागणार आहे. त्याच्याशिवाय आता गत्यंतर नाही. कायद्याने तुम्हाला न्याय मिळू शकत नाही. आता तुम्हाला कायदा हातात घ्यावा लागणार आहे. तुम्ही म्हणता इथं आले निघून चालले, माझ्यावर सुद्धा बच्चूभाऊ सारख्या लय 353 केसेस आहेत. मी कलेक्टर हाणले, तहसीलदार हाणले, तलाठी हाणले, लाईट बोर्डाचे साहेब हाणले, सगळे हाणले.
तो ते घाबरते. तर आता ही सगळी परिस्थिती आहे भावांनो. आता पाऊस यायची शक्यता दिसते. बच्चू भाऊंचं सुद्धा भाषण व्हायचंय. हमी भावाचा प्रश्न आहे. हमी भावाने तुमचं कल्याण होणार नाही हे तुम्ही लिहून ठेवा. तुम्हाला तुमच्या मालाला जास्त भाव जिथे मिळेल तिथे विकायला परवानगी पाहिजे. बाजार समितीत जाऊन विकायची काय गरज आहे? बच्चू भाऊ, तुम्ही आता SKMच्या लोकांना घेऊन फिरायला लागले, हे तुमचं वाटोळं करून टाकणार आहे बघा. अजिबात यांनी एकदा कायदे मागे घ्यायला लावून शेतकऱ्यांच्या पायातल्या तुटलेल्या बेड्या परत घालायला लावल्या, त्यांना तुम्ही फिरवू नका. आणि जर तुम्ही फिरवले तर एक दिवस जसे मार्क्सचे लेनिनचे पुतळे पाडले लोकांनी, लाईन लावून थुकले त्याच्यावरती, तसे SKMच्या लोकांवरती होणार आहे. यांच्यामुळे आपला त्रास होत आहे भावांनो. अशा प्रकरणांमध्ये भावांनो, आपल्या आता साखर कारखान्यामध्ये तुमची काटा चोरी होते, तुमची रिकव्हरीची चोरी होते आणि आपण गप्प बसून ऐकतो.
राज्याचा कृषी मंत्री सभागृहात रम्मी खेळतो म्हणून आम्ही त्या ठिकाणी एक आंदोलन केलं. बच्चू भाऊ, त्यावेळेस तुम्ही आमच्या पाठीशी भक्कमपणाने उभे राहिलात. राज्याचा नालायक कृषी मंत्री बदला म्हणून आम्ही पत्ते त्या ठिकाणी हिबाळले त्या राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षासमोर, परंतु राष्ट्रवादीच्या लोकांनी आमच्यावरती हल्ला केला. सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय. पण आम्ही सांगितलं, एवढा तुमचा माज, एवढी सत्तेची मस्ती आहे, ती मस्ती बच्चू भाऊ तीनच शेतकऱ्याच्या पोरांनी आम्ही अजित पवारची मस्ती पुण्यात जाऊन उतरवली, एक लक्षात घ्या. जे पाणी आपल्या राज्यातून दुसऱ्या राज्यात जाणार आहे त्यावेळेस दरवाजे नाहीत उघडले जात. माझं एकच म्हणणं आहे, उन्हाळ्यात सुद्धा, खरीप हंगामात सुद्धा आपण दरवाजे उघडायचे नाहीत. आपला पावसाळ्यात नुकसान होत आहे. शेतकरी आंदोलनाला पाठिंबा आणि बळ देण्यासाठी उपस्थित असलेले, ज्यांनी राज्याच्या विधिमंडळामध्ये महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा आवाज बुलंद केला, ते प्रहार संघटनेचे प्रमुख आणि आज कारेगाव फाट्याला जमलेल्या सर्व शेतकऱ्यांचे आशास्थान सन्माननीय बच्चूभाऊ कडू, व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांची मी दिलगिरी व्यक्त करतो, कारण वेळ खूप कमी आहे आणि ऊन भरपूर लागते. खरं तर बच्चू भाऊला आम्हाला उन्हात बसायची सवय आहे, तुम्ही लोकांनी इथे व्यवस्था केली आहे म्हणून ती काढता येणार.
कारण शेतकरी आज एवढ्या मोठ्या संकटात असताना एका बाजूला आसमानी संकट आहे, दुसऱ्या बाजूला सरकार सुलतान म्हणून आपल्यावरती सुलतानी संकट या ठिकाणी लादत आहे. आता आमच्या सहकार्याने नांदेड जिल्ह्याचे भगवानरावनी सांगितलं की या भागातल्या शेतकऱ्यांना पूर काही नवीन नाही, परंतु ज्या ज्या वेळेस पूर येतो त्या त्यावेळेस आम्हाला संघर्ष करावा लागतो, ही शोकांतिका आहे. या भागातल्या पूर परिस्थितीतल्या लोकांना त्या जमिनीचा मावेजा मिळाला पाहिजे, ही प्रमुख मागणी आपल्या आंदोलनाची. परंतु माझं एक म्हणणं आहे, ही तर मागणी कायम ठेवाच, परंतु ज्या वेळेस पूर येतो त्यावेळेस दरवाजे उघडले नाही जात. जे पाणी आपल्या राज्यातून दुसऱ्या राज्यात जाणार आहे त्यावेळेस दरवाजे नाहीत उघडले जात. माझं एकच म्हणणं आहे, उन्हाळ्यात सुद्धा, खरीप हंगामात सुद्धा आपण दरवाजे उघडायचे नाहीत. आपला पावसाळ्यात नुकसान होत आहे, पण दुसऱ्या राज्याचं चांगलं पीक येते, बरोबर आहे का? मग खरीप हंगामात आपलं चांगलं आलं पाहिजे, तिकडलं उद्ध्वस्त झालं पाहिजे. ही भूमिका जोपर्यंत तुम्ही आम्ही घेणार नाही तोपर्यंत न्याय मिळणार नाही. कारण या शेतकऱ्याला आतापर्यंत मागून काही मिळालेलं नाही. जगाचा पोशिंदा असणारा शेतकरी काल परवा राज्याचा कृषी मंत्री सभागृहात रम्मी खेळतो म्हणून आम्ही त्या ठिकाणी एक आंदोलन केलं. बच्चू भाऊ, त्यावेळेस तुम्ही आमच्या पाठीशी भक्कमपणाने उभे राहिलात. राज्याचा नालायक कृषी मंत्री बदला म्हणून आम्ही पत्ते त्या ठिकाणी हिबाळले त्या राष्ट्रवादीच्या प्रदेशाध्यक्षासमोर, परंतु राष्ट्रवादीच्या लोकांनी आमच्यावरती हल्ला केला. सगळ्या महाराष्ट्रानं बघितलंय. पण आम्ही सांगितलं, एवढा तुमचा माज, एवढी सत्तेची मस्ती आहे, ती मस्ती बच्चू भाऊ तीनच शेतकऱ्याच्या पोरांनी आम्ही अजित पवारची मस्ती पुण्यात जाऊन उतरवली, एक लक्षात घ्या. एवढी ताकद आपल्या शेतकऱ्यांच्या पोरांच्या मध्ये आहे. मला महाराष्ट्रातल्या अनेक लोकांनी फोन करून सांगितलं, छावा संघटनेची पद्धत जशास तसं उत्तर देण्याची आहे, तुम्ही जशास तसं उत्तर द्या. मी म्हणलं आता छावा संघटनेनं चाल बदलली आहे, कारण हा विषय शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचा आहे. जर असा चुकीचा असंवेदनशील व्यक्ती त्या ठिकाणी सभागृहात बसून पत्ते खेळत असेल, त्यामुळे जर आम्हाला मारहाण होत असेल तर त्या हल्ल्याचा बदला आम्ही कर्जमाफी घेऊन बदला घेणार. आम्ही आमच्या शेतीमालाला भाव घेऊन तो बदला घेणार, आम्ही हाणामारी करून बदला घेणार नाही. ही भूमिका आम्ही घेतलेली आहे. आणि राज्याचं सगळं मंत्रिमंडळ आता जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिका या सगळ्या निवडणुकीच्या गणित जुळवण्यामध्ये व्यस्त आहे. भगवानरावनी त्यांच्या अगोदर त्या बाबांनी अतिशय चांगलं भाषण केलं. त्यांनी सांगितले की गावात येऊ देणार नाही. बच्चू भाऊ, माझं तर असं म्हणणं आहे, जिल्हा परिषद, पंचायत समित्या, महानगरपालिका या सगळ्या इलेक्शनला, या सगळ्या निवडणुकीवरती शेतकऱ्यांनी बहिष्कार टाकून येणाऱ्या निवडणुकामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाला गावात फिरू द्यायचं नाही. ही भूमिका आज आपण कारेगाव फाट्यापासून घेतली पाहिजे अशी माझी विनंती आहे. कारण आता जगाच्या पोशिंद्यावर खरंच वाईट वेळ आलेली आहे. एवढे अति वाईट प्रसंग, कर्जमाफी नाही होतान कर्जमाफी. पाठीमागे मी स्टेटमेंट वाचलं मुख्यमंत्र्याचं, 1 वर्षाची कर्जमाफी करू. आम्ही 1 वर्षाची कर्जमाफी करून म्हणून मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली. मी म्हणलं 1 वर्षाची कर्जमाफी म्हणजे नेमकं काय? दुकानाचं भाडं बिडं आहे का 1 वर्षाचं माफ करायला? 1 वर्षाची कर्जमाफी असते कुठं? मी म्हणलं तुम्ही 70,000 कोटीचा घोटाळा करणाऱ्या अजित पवारला सरकारमध्ये घेतलाय आणि त्याच्याच हातात चावी दिली तिजोरीची. बाकी राज्याच्या तिजोरीला तुम्ही हात लावू नका. फक्त अजित पवारकडले 70,000 कोटी वसूल करा, राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊन जाणार आहे. कारण तुम्हाला सरकार टिकवण्यासाठी सगळे चोर सांभाळायचे आहेत. आम्ही भूमिका ठाम घेतलेली आहे. बच्चू भाऊ, आम्ही आंदोलन सुरू केले त्या भागात. कर्जमाफीच्या संदर्भात प्रचंड मोठं जन आंदोलन आपल्या राज्यात या ठिकाणी मराठवाड्यातून उभं राहील. बच्चू भाऊंची साथ आहे, प्रचंड मोठा अनुभव आहे त्यांना. त्यामुळं जेवढी आपल्याला ताकद लावता येईल, मी तर म्हणतो तुम्ही विधानसभेला पडलात ते बरं झालं, कारण तुम्हाला आता राज्यात फिरायला वेळ भेटलाय. कारण काय होतंय, लोकांनी मतदान दिले की त्यांच्याच घराण्यात राहावं लागतं. परंतु तसं नाही, या बच्चूभाऊ कडूंना पाडण्यासाठी अख्खं मंत्रिमंडळ कामाला लागलं होतं. कारण शेतकऱ्याचा आवाज बुलंद करणार आणि सडेतोड त्या सभागृहात बोलणारा एकमेव आमदार म्हणजे बच्चूभाऊ कडू होते, लक्षात घ्या. आणि अशा माणसाला त्या मतदारसंघात पाडण्यासाठी एवढी मोठी ताकद त्या ठिकाणी लावली गेली, याचा आम्हाला वाईट वाटलं, पण आता चांगलं वाटायला लागलं, कारण तुम्ही महाराष्ट्र शेतकऱ्यात दिसायला लागलं.
म्हणून इथून पुढच्या काळामध्ये जी काय आंदोलन करायचे, जी काय भूमिका तुम्ही आम्ही घेऊ, ती शेतकरी हिताची असणार आहे. आणि शेतकरी हितासाठी छावा संघटना आणि प्रहार संघटना एका ताकदीनं आणि जोमानं महाराष्ट्रामध्ये एक क्रांती घडवून आणू आणि शेतकऱ्यांना न्याय मिळवून देऊ, एवढंच या प्रसंगी सांगतो. आणि या ठिकाणच्या आंदोलनाचे जे आयोजक, संयोजक, ज्यांनी मला या ठिकाणी बोलवलं, ज्यांनी 2 दिवसापासून माझ्यासोबत संपर्क केला, त्या सर्वांचे मी आभार मानतो. जाता जाता एवढंच सांगतो, जोपर्यंत तुमचं या कारेगाव फाट्याचं आंदोलन सुरू आहे तोपर्यंत माझे या ठिकाणचे सर्व सहकारी, माझे माधवराव ताटे असतील, नितीन गिरडे असतील, या ठिकाणचे गाडे पाटील असतील, सर्व पदाधिकारी असतील छावा संघटनेचे या ठिकाणचे तुमच्या सोबत राहतील आणि मी पण कायम सोबत राहणार, कारण मी अण्णासाहेब जावळे पाटलांचा छावा आहे. दिलेला शब्द मोडणार नाही. पुन्हा बोलवा, गरज पडली तर पुन्हा बोलवा, पुन्हा अर्ध्या रात्री या ठिकाणी शेतकऱ्यासाठी उभा राहील, एवढं या प्रसंगी सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय छावा.
त्यांनी मोलाचं सहकार्य केले, त्याच्या नावाने एक बार टाळी वाजवा. वा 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 वा, धन्यवाद. तसेच आमच्या रामायणामधले जामवंत असे असणारे बाबळी बंधारा प्रकल्पाचे अधिकारी म्हणलं तरी चालते, रोशनगावकर नागोराव पाटील जाधव यांच्या नावाने एक बार टाळी वाजवा. पाटील, एवढ्या कारेगाव इथं बोलण्याची ताकद माझ्यासारख्या शेतकऱ्याच्या लेकरांना होईना. बुडते हे जन पाहावे ना डोळा म्हणून कळवळा येत असे. ज्ञानेश्वर माऊलींनी म्हणले, बुडते हे जन पाहावे ना डोळा म्हणून कळवळा येत असे. या चार वक्त्याला आमचा कळवळा आला म्हणून एवढी असणारी पब्लिक इथं आलेली आहे. माझं काही चुकलं तरी तुम्ही माफ कराल शेतकऱ्याविषयी. पाटील, कोळगाव आहे माझं गाव, बिलोली तालुक्यामध्ये शेवटचं कोळगाव आहे आणि या कोळगावमध्ये पहिल्या क्रमांकावर असणारं माझं गट नंबर 191 आत्ताही पाणी आहे वावरामध्ये. विचारा कोणी पाटील असेल इथं, कोळगावचा पाटील कोणी असेल तर त्याला विचारा, मारोतरावची खरीच नुकसान आहे काय? पाटील, एवढे म्हणजे मायबाप हा पाटील समाज आहे इथं. तुम्हाला हात जोडून विनंती आहे, राजू शेट्टी साहेब जवळच आलेले आहेत. 2002 मध्ये लिंबोटी प्रकल्पाचं शेतीचे खुटं रोवले आणि लिंबोटी धरण माळेगावच्या यात्रेच्या जवळ आहे, तिथले खुटे रोवल्यानंतर तोच कंत्राटदार 2022 ला माझ्या वावरामध्ये खुटं रोवलाय. काय वाजवा एक पार त्याच्या नावानं, कुठला आहे की हरामखोर खुटं रोवलेला. पाटील, दुसरं काय सांगू अजून, हे मजा इथे ये. मी कोणाविषयी बोला नाही पाटील. आले आले, कोणाविषयी बोलालो नाही.
चला, बच्चू भाऊचं आगमन होत आहे. फटाके लावणारे.